रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे माझ्यासोबत विनोद उर्फ विनायक परशुराम भगत आहेत. सकाळपासूनच आपला मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 24चा मुक्काम रोहिदास नगर आहे. इथला पत्ता जरा तुम्ही तोंडाने बोला, नेमका काय पत्ता आहे?
श्री रोहिदास नगर, भगत गल्ली, वेळापूर.
रोहिदास नगर, भगत वेळापूर.
भगत गल्ली, वेळापूर.
कशाच्या बाजूला इथं काय मोठा हॉल आहे?
तर बुद्ध विहारच्या बाजूला आपलं मंदिर आहे आणि आपल्या पूर्वी आपल्या
मंदिराच्या उजव्या
मंदिराच्या उजव्या बाजूला ओंकार मंगल कार्यालय आहे.
हा, ओंकार मंगल कार्यालय ही एक मोठी ओळखीची जागा आहे. तर अशा ठिकाणी आम्ही रोहिदास महाराजांच्या चरणाशी बसलेलो आहे. या भगत माऊलींना आपल्या दिंडीच्या वतीनं त्यांना एक जाहिरात तर दिलेलीच आहे, ज्याच्यामध्ये आपल्या निवासाचा उल्लेख केलेला आहे, संत रोहिदास महाराज मंदिर म्हणून. पण आणखी एक दिंडीचं पत्र दिलं की आम्ही इथं या या तारखेला येतोय, एवढ्या एवढ्या जागेचा आम्ही उपयोग करणार, जेवढी आवश्यकता आहे तेवढी स्वच्छता ठेवून सगळं करू आम्ही उद्या आज आम्ही आता 10:30 वाजले, आम्ही तुमची एवढी यासाठी भेट घेतली की आता आम्ही झोपणार आणि तुम्ही मात्र तुमच्या सेवेला जाणार, कार्याला जाणार. मग कदाचित आमचं 1:30 वाजता 2 वाजता उठणं असतं. पालखी निघायच्या अगोदर आम्हाला हलवावं लागतं आणि एकदा का पालखी रस्त्यावर आली की आमच्या गाड्या तुंबतात, कारण ट्रॅफिक खूप जाम होतं, त्यामुळं गाड्या निघत नाही. मग 1 तास त्रास घेतला तर 4 तास पुढं चांगलं होतं आणि 1 तास जर उशिरा उठलो तर 4 तास जाग्यावर अडकतो. तर या दृष्टीने आम्ही 2ला निघू. त्यामुळे आपल्या दिंडीचं एक पत्र त्यांना दिलं आहे. त्याचप्रमाणे यांची जी सकाळपासून जी तळमळ आहे, आता बघा आपण समाज मंदिर आहे, आपण पण काहीतरी आधार असावा आपल्याकडे. शेवटी कसं तर एवढ्या 50-100 वारकऱ्यांची झोपण्याची व्यवस्था, पाणी वगैरे सगळे, त्यामुळे आम्ही पण काहीतरी फुलना फुलाची सेवा, त्याचा तिने म्हणजे आकडा महत्त्वाचा नाही, आमची सद्भावना महत्त्वाची आहे.
बरोबर.
आकडा महत्त्वाचा नाही. शेवटी कसं आहे, हे पायी जाणारे वारकरी आहेत, तुम्ही तर आमच्याकडून 1 रुपयाची अपेक्षा केली नव्हती, 100% नाही केली. म्हणजे तुमच्या ध्यानीमनी पण नव्हतं की वारकरी काहीतरी देतील, पण तरीसुद्धा आमची एक सद्भावना झाली. जेव्हा मी आलो इथं आणि इथं सगळं बघितलं की हे काम चालू आहे, मग विचार केला की आपल्या पण एका विटाचा अधिकार असावा.
बरोबर.
आपल्यासुद्धा ह्या आपल्या समाज मंदिराला आपल्यासुद्धा एक वीट तरी आपली हक्काची असावी. त्या दृष्टीनं आम्ही काय असेल ते आपलं जेवढी आता मला आठवत नाही किती रक्कम, पण जी काही जमली ती तुमच्या स्वाधीन केली. त्याचा त्यांनी मोठ्या मनाने स्वीकार केला आणि मी माझ्या रोहिदास महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की ह्यांच्या लवकरात लवकर हे जे कार्य आहे यांची आमच्या विनोद माऊलींची किंवा यांचं नाव विनायक आहे, यांची तळमळ खूप आहे, फक्त त्याला सगळ्या बाजूचा पाठिंबा जो असतो तो थोडा तोकडा मिळतो, कारण तो प्रत्येकाचा एक बघण्याचा दृष्टिकोन असतो, यांचा दृष्टिकोन चांगला आहे. तर मी पांडुरंगाला प्रार्थना करतो, ज्ञानेश्वर माऊलीला प्रार्थना करतो की अशा या सेवाभावी माणसाला सगळ्यांचा हात लागू दे, सगळ्यांचा सहभाग होऊ दे. म्हणजे म्हणतात ना की एक वाक्य आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, तिथे अधिष्ठान असावे भगवंताचे. तुमच्या कार्याला भगवंताचं अधिष्ठान आहे, म्हणून तुम्ही ही 15 लाखाची मदत, आणखी 10% हे बरेच म्हणजे तुमच्या मुखातून ज्या काही चांगल्या गोष्टी ऐकल्या त्या तुमच्या सामर्थ्याच्या, भगवंताच्या सामर्थ्याच्या जीवावर आहे. तर खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा माऊलीच्या चरणी प्रार्थना, आमच्या विनायक दादाला जेवढ्या काही मनोकामना असतील समाजाच्या कार्यासाठी, वैयक्तिक कुटुंबासाठी किंवा स्वार्थासाठी नाही, समाजाच्या कार्यासाठी, समजा त्यांच्या मनामध्ये आणखी काही कल्पना असेल, दुपारी त्यांनी बोलून पण दाखवलं, मी इथे कमीत कमी 2-3 संडास होतील, टाईल्स बनवलं जाईल वगैरे काय असेल, तर ह्या सगळ्या कार्याला फलप्राप्ती व्हावी हीच माऊली चरणी प्रार्थना.
नाही. प्रार्थना.
रामकृष्ण हरी. जय रोहिदास.
जय रोहिदास.